मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण कोटमगाव यात्रा संदर्भात. कोटमगाव विठ्ठलाचे अशी प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या कोटमगाव या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त मोठी यात्रा भरली असून या ठिकाणी लाखो भाविक सकाळपासून दर्शनासाठी गर्दी करत आहेत. मात्र या भाविकांच्या सुखसुविधेसाठी येवला व्यापारी महासंघ तथा येवला केमिस्ट असोसिएशनच्या वतीनं मोफत फराळाची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या विठ्ठलाच्या कोटमगाव येथे आज पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. दर्शनासाठी आलेल्या दिंड्यांना व भाविकांना येवला व्यापारी महासंघाच्या वतीनं एक हजार किलोंची खिचडी, राजगिरा लाडू व पाण्याचे वाटप करण्यात येत आहे. शेकडो लाखो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
प्रति पंढरपूर समजले जाणाऱ्या येवले तालुक्यातील विठ्ठलाचे कोटमगाव येथे मोठी यात्रा आज एक आषाढी एकादशी निमित्त भरत असते. याच निमित्ताने येवला व्यापारी महासंघाने सालाबादप्रमाणे यंदाही हे चौथं वर्ष चालू आहे. अ, साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, त्याचप्रमाणे पाणी पाऊच व केळी ही येणाऱ्या सर्व दिंड्यांसाठी फराळाची व्यवस्था इथे केलेली आहे. चांदवड, मनमाड, विंचूर, लासलगाव, सिन्नर, येवला तालुका, वैजापूर, कोपरगाव या सर्व तालुक्यातून दिंड्या या इथे येत असतात. या सर्वांची फराळाची व्यवस्था व्हावी यासाठी येवला तालुक्यातील, येवला शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी अ, आपलं योगदान देऊन हा इथे मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यावर्षी पाचशे अठ्ठावन्न किलो फक्त साबुदाणा याचं अ, खिचडी बनवण्यात आलेली आहे. तसेच शंभर किलो राजगिरा लाडू व वीस कॅरेट केळी, त्याचप्रमाणे बावीस हजार पाण्याचे पाऊच हे भाविकांसाठी आम्ही उपलब्ध केलेले आहे. तर असं.
जय हरी विठ्ठल. येवला येथे प्रति पंढरपूर समजले जाणारे कोटमगाव विठ्ठलाचे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. येवला व्यापारी महासंघाच्या वतीने साधारणतः हजार किलोपेक्षाही जास्त प्रमाणात भरेल एवढी मोठी खिचडीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे व कमीत कमी अं, लाख ते सव्वा लाख भाविक या ठिकाणी दरवर्षी येत असतात. त्यांना या ठिकाणी खिचडी, राजगिराचा लाडू, पाणी पाऊच व केळी या ठिकाणी व्यापारी महासंघाच्या वतीने या ठिकाणी वाटप केलेले आहे. येवला शहरातील सर्व व्यापारी यांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. मी या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं व्यापारी महासंघाच्या वतीने सर स्वागत करतो व आभार मानतो.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.